नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे. माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून गणेश कुंभार आर्ट उरळी कांचन यांनी श्री सत्यसाई पांडुरंग मंदिर हाडशी या ठिकाणी तयार केलेले संत दर्शन ह्या कलाकृतीबद्दल आपण या ठिकाणी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. या कलाकृतीमध्ये त्यांनी अनेक महाभारत, रामायण, संतांच्या माहिती तसेच साईबाबा याच्याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. माझ्या मागील व्हिडिओमध्ये भाग 1मध्ये श्री सत्यसाई पांडुरंग क्षेत्र मंदिर हाडशी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या मंदिराविषयी माहिती पाहिली होती. आज आपण संत दर्शन याविषयी माहिती पाहणार आहोत. या संत दर्शना कलाकृती पाहण्यासाठी तिकीट घरामध्ये जाऊन आपल्याला लहान मुलांना 100 रुपये तर मोठ्या मुलांना 200 रुपये अशा पद्धतीने तिकीट काढून आतमध्ये प्रवेश करता येतो. या कलाकृतीच्या प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताच समोर आपणाला दगडी रांजण दिसतात, त्यात पाणी असून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर भिंतीवरती एक शिल्प आहे. त्याच्यासमोर वेगवेगळ्या रंगातील भांडी ठेवलेली असून एक मनुष्य ग्रामीण भागातील गणवेशात दिसत आहे. मी माझे तिकीट दाखवून संत दर्शन म्युझियममध्ये प्रवेश करताच आत प्रथम मला श्री गणपतीचे मूर्तिशिल्प पाहावयास मिळाले. पुढे गेल्यावर मला घारापूरच्या लेण्यामधील प्रसिद्ध असलेले ब्रह्मा, विष्णू आणि महेश स्वरूपातील सुंदर असे मूर्तिशिल्प पाहावयास मिळाले. पुढे भुयारी मार्गातून चालत गेल्यावर समोर नंदी व कैलास पर्वतावर बसलेले शिवपार्वती आणि बाळ गणेश यांचे सुंदर असे मूर्तिशिल्प पाहावयास मिळाले.
या मूर्तिशिल्पाजवळ मी स्वतः फोटो माझ्या मोबाईलमध्ये काढून घेतला. अशाच पद्धतीने अनेक पर्यटकही या ठिकाणी आल्यानंतर स्वतःचे सेल्फी फोटो किंवा फोटो काढून घेत असलेले मला दिसून आले. काशीला जाण्याची अंध आईवडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी कावडीत बसवून जंगलातून प्रवास करताना श्रावणबाळ यांचे मूर्तिशिल्प आपणास दिसत आहे. पुढे गेल्यानंतर एक झोपडी आणि झोपडीसमोर चपला शिवत असलेला चर्मकार संत रविदास याचे सुंदर असे मूर्तिशिल्प आपणास दिसते. जात पात पूछे ना कोई, हरि को भजे हरे का होई. साक्षात श्रीराम विष्णूच्या प्रेमात आणि सेवेत रविदास दाखल झाले. रविदास श्रम करताना मात्र पितृसेवाही करत, मन चंगा तो कटोली में गंगा, जाती जाती में जाते हैं जो केलन के पात, रैदास न मनुष्य जुड़ सके जो जात न जात. पुढे गेल्यानंतर भक्त पुंडलिक आपल्या वृद्ध आई-वडिलांची सेवा करत असताना ते झोपलेले असताना त्यांची डोके मांडीवर घेतलेली आहेत आणि त्यावेळेला भगवान श्री पांडुरंग आले असता त्यांना वीट देऊन त्यावर उभे राहण्यास भाग पाडलेले असे हे भक्त संत पुंडलिक यांचे सुंदर असे मूर्तिशिल्प आपणास या ठिकाणी पाहावयास मिळते. पुढे गेल्यानंतर बाल नामदेवाचा बालहट्ट, नैवेद्य देवाऱ्यात देवाला देऊन ये असे आईने सांगितल्यावर बाळ नामदेव देवाऱ्यासमोर जाऊन देवापुढे हट्ट करू लागला की तू जेवूनच घे, त्याशिवाय मी परत जाणार नाही. त्यासाठी विठुराया जेवायला आले व बाल हट्ट नामदेवाचा त्यांनी पूर्ण केला. असे हे मूर्तिशिल्प श्री पांडुरंग आणि श्री नामदेव यांचे मूर्तिशिल्प आपणास या ठिकाणी पाहावयास मिळते.
संत जनाबाई यांना दळण दळण्यास मदत करणारे श्री पांडुरंग यांचे मूर्तिशिल्प. संत जनाबाई नामदेवाच्या घरातील दासी आहोत असे जनाबाईने जाणले. तिने विठ्ठलाला मायबाप मानले होते, म्हणूनच पांडुरंगाची मनोभावे भक्ती करीत नामदेवाच्या घरातील कामे निमूटपणे करीत. तिच्या हाकेमध्ये व्याकुळता होती. काम करताना थकली की मग प्रत्यक्ष पांडुरंग जनाबाईला दळण, कांडण, गोवऱ्या वेचून आणण्यात, पाणी भरून देण्यास मदत करीत. एकीकडे कामे करताना जनाबाई पांडुरंगाशी गप्पागोष्टी करीत असे. संत ज्ञानेश्वर व त्यांच्या भावंडांना त्या काळचे ब्राह्मण लोक हे सनातनाची मुले म्हणून हिणवत. त्यांना कंटाळून संत ज्ञानेश्वरांनी स्वतःला झोपडीत कोंडून घेतले. त्यावेळेला त्यांची बहीण संत मुक्ताबाई ज्ञानेश्वरांना म्हणत होती, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत ज्ञानेश्वर व संत मुक्ताबाई यांचे हे सुंदर असे बोलके चित्र हे मूर्तिशिल्पामध्ये दाखवलेले आपणास दिसत आहे. थोडे पुढे गेल्यानंतर गुहेमध्ये घनघोर अशी तपश्चर्या करणारे महायोगी ऋषींचे मूर्तिशिल्प आपणास गुहेमध्ये पाहावयास मिळते. चांगदेवाचे गर्वहरण करणारे मूर्तिशिल्प. चांगदेव महाराज आपलं वैभव, मोठेपणा संत ज्ञानेश्वरांना दाखवण्यासाठी वाघावर बसून हातात नाग घेऊन माऊलींना भेटण्यासाठी आळंदीला निघाले. त्यावेळी संत ज्ञानेश्वरांना मुक्ताई, सोपान, निवृत्ती एका पडक्या भिंतीवर बसलेले होते. त्यांना चांगदेव महाराज आपल्या त्यांच्या भेटीला येता जावे म्हणून अचल भिंतीला त्यांनी आदेश दिले. त्यावेळी ती निर्जीव भिंत आकाशातल्या चारही भावंडांना घेऊन निघाली व चांगदेवाच्या समोर येऊन थांबली. चांगदेवांना हे पाहिल्यावर त्यांचा अहंकार गळून पडला व ते माऊलींना शरण आले व म्हणाले, निर्जीव भिंतीवर आपली हुकूमत ते सामर्थ्य माझ्यात नाही. 1400 वर्ष मी फुकट जगलो. आपण मला आपला शिष्य करून घ्यावे अशी विनंती केली.
आपणास एकनाथ महाराजांसंबंधी दोन मूर्तिशिल्पे दिसत आहेत. त्यातले पहिले मूर्तिशिल्प काशी विश्वेश्वरवरून एकनाथ महाराज व अनेक ब्राह्मण गंगेचे पवित्र पाणी घेऊन पैठणला येत असताना एका दुष्काळी भागात त्यांना एक गाढवीण पाण्यासाठी तडफडत असताना दिसली. हे पाहून हा तुच्छ प्राणी आहे म्हणून सर्व ब्राह्मण पुढे निघून गेले. त्याचवेळी एकनाथ महाराजांना त्या गाढविणीची दया आली व सर्व तिचे तडफडणे पाहवले नाही व त्यांनी आणलेले गंगाजल त्या गाढविणीला सगळ्यांचा विरोध पत्करून त्या गाढविणीला पाणी पाजून जीवदान दिले. असे हे मूर्तिशिल्प पहिले आहे. दुसरे मूर्तिशिल्प संत एकनाथांची मानवता. पैठणमध्ये गोदावरी तीरी एक लहान बाळ वाळूमध्ये रडत असताना एकनाथांनी पाहिले व त्यांनी त्या रखरखत्या उन्हातून त्या बाळाला उचलून घेतले. असे हे संत एकनाथ वर्ण जातीभेद मानत नसत, सर्व परमेश्वराची लेकरे आहेत असे ते लोकांना सांगत. आपण पुढे गेल्यानंतर आपणास संत गोरा कुंभाराला व त्याच्या कुटुंबाला मडकी तयार करण्यासाठी मदत करणारा श्री पांडुरंग या मूर्तिशिल्पात दिसत आहे. या मूर्तिशिल्पात गोरा कुंभार व त्याची बायकोही काम करताना दिसत आहेत. भक्तीचा मळा. पंढरपूर जवळील अरणगाव येथे सावतामाळी विठ्ठलाचे नाव घेत आपल्या शेतात भाजीपाला पिकवत असत व काम करता करता अभंग म्हणत, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. अनेक वेळा पंढरीचा पांडुरंग सावतामाळ्याच्या शेतात येऊन त्याला काम करू लागत व त्याच्याबरोबर राहत. एकदा पंढरीत पांडुरंग नाही म्हणून त्याचा शोध घेत ज्ञानेश्वर माऊली व नामदेव महाराज सावतामाळ्याकडे येऊन विठ्ठलाची भेट घडावी म्हणून विनंती करू लागले. असा प्रसंग दाखवणारे हे या संत दर्शन मधील एक मूर्तिशिल्प आपणास दिसत आहे. पुढे गेल्यानंतर आपणास श्री छत्रपती शिवाजी महाराज व संत तुकाराम महाराज यांच्या भेटीचे सुंदर असे मूर्तिशिल्प आपणास पाहावयास मिळते. पुढे गेल्यानंतर पंढरपुरात विठ्ठलचरणी आपल्या आत्म्याचं समर्पण करताना संत सखुबाई यांचे मूर्तिशिल्प आपणास समोर दिसत आहे.
पुढील शिल्पामध्ये शेगावचे संत गजानन महाराज व त्यांच्या आश्रमात असणारे साधूगण व एक बाळ घेऊन आलेली स्त्री दिसत आहे. पुढील मूर्तिशिल्पात वारुळातून यतिराज प्रकट झाले सहज, जगताचे करावया काज प्रकटले श्री गुरु यतीवर, लाकूड तोड्यास आशीर्वाद दिदलासे निर्विवाद, गुरुकृपेचा अमृतस्वाद स्वामी कृपेतू लुटतसे. या मूर्तिशिल्पामध्ये वारुळातून श्री स्वामी समर्थ बाहेर येताना श्री लाकूड तोड्यास दिसले. श्री साईबाबा हे हंड्यातील प्रसाद शिजला की नाही हे पाहतानाचे मूर्तिशिल्प आपणास या ठिकाणी पाहावयास मिळते. श्री साईबाबा आपल्या भक्तासोबत असतानाचे हे एक सुंदर असे मूर्तिशिल्प आपणास या संत दर्शन मध्ये पाहावयास मिळते. श्री साईबाबा आपल्या भक्तांना मार्गदर्शन करतानाचे हे एक सुंदर असे मूर्तिशिल्प आपणास या संत दर्शन मध्ये पाहावयास मिळते. आता आपणाला पुढे गेल्यानंतर विठू माझा लेकूरवाळा संगी भक्तांचा मेळा या मूर्तिशिल्पामध्ये पंढरपूरचे श्री विठ्ठल हे आपल्या भक्तासोबत दिसत आहेत. त्यांचे भक्त तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सावतामाळी, चोखामेळा, नामदेव महाराज, निवृत्तीनाथ महाराज, मुक्ताबाई, जनाबाई असे अनेक संत आणि वारकरीसुद्धा या मूर्तिशिल्पामध्ये दिसत आहेत. सुंदर असे हे मूर्तिशिल्प आपणास या संत दर्शन परिसरामध्ये पाहावयास मिळते. हे आहे संत ज्ञानेश्वर महाराज व जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे मुखवटा मूर्तिशिल्प. संत पुरंदरदास व संत सेनानाभी, संत नरहरी सोनार व संत नरसी मेहता, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज व संत चोखामेळा, संत कबीरदास, आचार्य आनंद ऋषीजी महाराज, स्वामी विवेकानंद, श्री शंकर महाराज, संत तुकडोजी महाराज व संत गाडगे महाराज, ओशो रजनीश तसेच गोस्वामी तुलसीदास, श्री चक्रधर स्वामी, श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यासोबत गाईगुरे चारतानाचे गोकुळातील हे सुंदर असे मूर्तिशिल्प आपणास या संत दर्शनमध्ये पाहावयास मिळते. आता आपण बाहेर आल्यानंतर आपणास संत दर्शन यामध्ये श्री साईबाबा यांची भव्य अशी मूर्ती दिसते. याशिवाय वेगवेगळ्या धर्मातील संत महात्मे यामध्ये चक्रधर स्वामी, त्याचबरोबर यामध्ये गौतम बुद्धाची मूर्ती दिसत आहे. यानंतर पुढे गेल्यावर कैलास पर्वतावरील भगवान शंकर, पार्वती व गणपती यांच्या संदर्भातील काही मूर्तिशिल्पे या ठिकाणी तयार केलेली आहेत. लहान मुलांसाठी काही खेळणी, मोटू पतलू, स्पायडरमॅन, गोगलगाय, धबधबा, श्री छत्रपती शिवाजी महाराज मूर्तिशिल्प, राधाकृष्ण यांचे झोपाळ्यावरील मूर्तिशिल्प, श्री सत्यसाई यांचे हत्ती व त्यांच्या पिलासोबतचे चित्र, धबधबा, हे मोटू पतलू यांचे चित्र, स्पायडरमॅन यांचे चित्र, गोगलगाय, छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्तिशिल्प या ठिकाणी दिसत आहे आणि आपण या ठिकाणून बाहेर पडणार आहोत. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.